महाराष्ट्र. कोण बोलतंय?
पप्पू नेटके बोलतो साहेब, बार्शीवरनं. मग नेटके, भैया बापनाचा मित्र.
पप्पू? हो, बोला की.
काय नाही, तुम्ही मॅरेथॉनला दिवशी आले बघून मैदान आपली भेटेल ती.
होय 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 होय.
काय नाही साहेब, मी पाच पिंपळाला आलो होतो, परांडा तालुक्यात. पाच पिंपळा गाव नाही का?
हो, पाच पिंपळा, खैरेचं गाव.
खैरेचं गाव, हा राईट सर.
हम्म हम्म.
त्या खैरेच्या गावाच्या पुढे नदी आहे, रोड आहे.
हा हा हा.
इतका खराब रोड झाला साहेब ते.
पाक्षिक सामना बार्शीच्या फेसबुक पेजला लाईक करा व शेअर करा.
हम्म.
लोक लय नाराज झाले तिथले. मग म्हणलं मी साहेबांना बोलतो म्हणलं. काय नदी रस्ता खराब आहे साहेब लयच, म्हणजे ती थोडंसं आहे अर्धा एक किलोमीटर.
चालतंय. बर बर.
तेवढं साहेब करा खरंच. आणि माणसांची आपल्याबद्दल लय हे आहे, मग तिकडे चांगले आहे त्या लोकांवर.
पाक्षिक सामना बार्शीच्या फेसबुक पेजला लाईक करा व शेअर करा.
हा, तेवढं तुमच्या कामाला घाला म्हणून, दुसरं काय नाही.
चालतंय चालतंय. कुठला रस्ता आहे? नंबर वगैरे आहे का काय रस्त्याला?
नंबर आहे की साहेब, अं, आपल्या खैऱ्यामध्ये गावातले माझ्यासोबत आहेत ते, त्यांना बोला साहेब, सांगते तुम्हाला, बोला.
हम्म.
दादा जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
एक अर्धा किलोमीटर गावातच रस्ता असायचा, उसामुळे इतका खराब झाला आहे, तिथं धुरळा आणि सगळं घरापाशीच उडतंय ओले.
हम्म हम्म.
रस्ता
बर, रस्ता कोणाकडे, जिल्हा परिषदकडे आहे का बीएनसी कडे आहे?
नाही नाही, जिल्हा परिषदकडे मध्ये केलता, बाकीचा सगळा झालाय, फक्त तेवढाच ठेवलाय त्यांनी. ते पा- बार्शीचं गुत्तेदार नाही का ते आपलं काय नाव आहे त्याचं, हांगेकर.
पैकी पैकी
हा, पैकर पैकर त्यांनी केला आणि तेवढाच राहिलाय फक्त.
बर बर, चालतंय. त्याकडे जाऊन जरा फोन करता का मला किंवा अधिकाऱ्याकडे जाऊन?
बरं बरं, करतोय दादा, होय.
करा अधिकाऱ्याकडे जाऊन फोन, मी सांगतो त्याला करायला.
हो हो दादा, करतो करतो.
हो हो.
हो, धन्यवाद दादा.
हो, द्या त्यांना फोन.
ओके साहेब. अं,
पप्पू काय म्हणलं नाव तुमचं?
नेटके.
हो हो.
आपण भेटलो की साहेब बघू मैदानावर, त्याची मॅरेथॉन मध्ये तुम्ही आलेले, परत पळलो की तुम्ही.
हो हो हो, तिथं होते, बरोबर आहे.
आणि भैया खास मित्र आहे माझा, आम्ही तुमच्या वाढदिवसाला तुम्ही फोन करता सगळ्या मित्रांना आमच्या हेल्थ हेल्थ क्लबला.
हो, तुम्हाला दिलते की.
हां चालतं.
केलता केलता केलता. चालतंय चालतंय चालतंय.
हो साहेब, तुम्ही करा ती गावात सगळ्याची सगळ्यांची मागणी आहे ती.
हो, त्यांना फक्त काय करा म्हणावं, त्या इंजिनियरकडे किंवा कॉन्ट्रॅक्टरकडे जाऊन फोन करा म्हणा मला.
हो ओके साहेब, हो साहेब, सांगतो त्यांना करायला.
करायला लावा फोन हं.
ओके साहेब, धन्यवाद साहेब.